मिलिंद भाऊ, या गावचे सरपंच, या गावचे उपसरपंच, संपूर्ण शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, या गावचे पोलीस पाटील, या गावचे सर्व ग्रामस्थ, या शाळेचे मुख्याध्यापक, तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी, गावचे सर्व ग्रामस्थ आणि या ठिकाणी उपस्थित आज शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, काय आहे की आता आपल्या शाळा सुरू होत आहे. हा अतिशय महत्त्वाचा क्षण आहे, महत्त्वाचा दिवस आहे. आजपासून शाळा सुरू होऊन पुढच्या तीस एप्रिल पर्यंत शाळा सुरू होणार आहे. हा एक गुणवत्तेचा प्रवास आहे. जिल्हा परिषद शाळांची किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा ज्या आहे त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा या याच्यापूर्वी सुरू झाल्या. आपल्या विभागातल्या ज्या शाळा आहे आज तेवीस जूनला सुरू होत आहे. तर आपण बघतो की बऱ्याचदा आपल्या शाळांवर ही टीका केली जाते की आपल्या शाळांचा गुणवत्ता नाही, हे नाही, ते नाही, अशा अनेक गोष्टी आपल्याला ऐकायला येतात. परंतु हे मात्र अजिबात खरं नाही. आपल्या शाळेमधून एक चांगल्या प्रकारचं शिक्षण आपण देत असतो. विविध योजना जिल्हा परिषदेच्या शाळांमधून आपण राबवत असतो. मोफत गणवेश ही योजना आपण राबवत असतो. या गण या योजनेअंतर्गत आपण दोन गणवेश देत असतो. त्याचबरोबर आपण याच योजनेमध्ये बूट आणि सॉक्स सुद्धा देत असतो. त्याच्यानंतर आपण विविध शिष्यवृत्ती परीक्षाचे आयोजन करतो. त्याच्यामध्ये विद्यार्थी जर उत्तीर्ण झाले तर त्यांना त्याच्यामधून शिष्यवृत्ती मिळू शकते. त्यानंतर आपण लेखन साहित्य ही सुद्धा एक योजना राबवतो. त्याच्यामधून लेखन साहित्यासाठी खर्च विद्यार्थ्यांना दिला जातो आणि गुणवत्तेच्या अनेक योजना आपण त्याच्यामधून राबवत असतो. ज्याचा फायदा विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले सारखी योजना असेल, त्याच्यानंतर फी माफीची योजना असेल, या अनेक योजना आपण याच्यामधून राबवतो. जे जे मंत्री महोदय आहे, म्हणजे खामगावमध्ये आकाशजी फुंडकर आहेत, त्याच्यानंतर आपल्याकडे जे आमदार महोदय आहेत, त्याचबरोबर जे खासदार महोदय आहे, हे सर्व आजच्या दिवशी प्रत्येक शाळेमध्ये हे उपस्थित आहे आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम हा प्रत्येक ठिकाणी सुरू आहे. शासनाचं अतिशय बारकाईनं या शाळांकडे लक्ष आहे. तर आपण सर्व पालकांना मी या प्रसंगी विनंती करतो की त्यांनी आमच्या शाळेला गावामध्ये सहकार्य करावं, जेणेकरून गावामध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणखी आम्ही वाढवू शकू, चांगल्या प्रकारे आम्ही आमचं काम करू शकू, अशी विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब.